झापूक झुपूक मारून आलो आम्ही दोन काटा. एवढं दिवस बोलला नसेल हं, पण आज तू बोलणार खरं खरं.
आत्ताच खरं बोलायला फाटले माझे भयान. ते डायलॉग काय येत नाही, पण मला ते सध्या तर टेन्शन आलं बघून ये.
मग-
का सांगू आता सांगून?
म्हणजे बोलून होत नाही, एक्सपिरियन्स करायला पाहिजे.
बोलून होत नाही, एक्सपिरियन्स केल्यावर कळते
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललेलो आहे हवेत उडायला. कुठं?
हवेत
हवेत उडायला. आता तुम्हाला वाटत असेल हवेत उडायला म्हणजे कसं हा हा.
लोक दुसऱ्यांच्या जीवावर उडतात, आता आम्ही हवेत उडायला चाललो येस.
स्वतःच्या जीवावर. डेअरिंग करून रिअल मध्ये उडत आहे. रिअल मध्ये सोलापुरात काय विमान चालू होत नाही असं वाटायला लागलाय. विमानतळ झालाय तर विमान काय चालू झालं नाही, म्हणून आता आम्ही ठरवलंय काय तर जुगाड करायचं, हवेत उडायचं बिना पासपोर्टचं.
बिना पासपोर्टचं.
हा, कोणाच्या कोणाच्या जीवावर उड्या उडू नका आणि कोणाला उडू देऊ नका.
पॉइंट आहे
तर उडायचं म्हणून ना मस्त कटिंग बिटिंग करून आलो.
आत्ताच मी सोडायला आले तर.
भारी दिसायला की नाही कटिंग?
एक नंबर.
म्हणजे एकदम आपलं जुनं लुक दिसायला लागलाय. झापूक झुपूक मारून आलो आम्ही दोन काटा. तुला कसं वाटायला लागलाय?
फाटले आत्ताच ऐकूनच, अजून का सांगू आता तिथं बसल्यावर कसं होणार आहे काय माहिती.
तर मज्जा तर येणार एवढं मला माहिती आहे मला.
थोडं दाखवतो कसं उलट करून कॅमेरा हो तिथं दिसतं लगेच.
नाही नाही, आपण डायरेक्ट बसतानाच दाखवू की आपण हवेत कसं उडणार आहे ते.
बरोबर चालतंय
मजा येणार आहे मजा. तुम्हाला वाटत असेल की मी हेल्मेट काय घालायला लागलो, इडा बिडा आहे का? हेल्मेट कशाला घातलाय? आपण गाडी चालवणार नाही आहे, उडवणार आहे, उडवणार ते पण हवेत. या दाखवतो तुम्हाला. ते आपली गाडी चालवायची नाही, उडवायची उडवायची. एक नंबर, जबरदस्त. आयुष्यात पहिल्यांदा एवढं वर उडा लागलो, लोकांच्या जीवावर नाही तर स्वतःच्या जीवावर उडलेला आहे आपण. आज तू ना जाऊन आल्यावर ना खरं खरं बोलशील. एवढं दिवस बोलला नसेल हं, पण आज तू बोलणार खरं खरं.
आत्ताच खरं बोलायला फाटले माझे भयान. आत्ता बटणा लावून घेतो म्हणजे दिसणार नाही कुठं फाटलेलं ते.
ओ गाडी कशी आहे?
आल्यावर सांगतो आता कसं आहे.
बघा मित्रांनो, गाडी कसली जबरदस्त आहे, बघू शकता तुम्ही. ते कुठला डायलॉग आहे ते, मैं दौड़ना चाहता हूँ, मैं गिरना चाहता हूँ, मैं भागना चाहता हूँ, मैं उडना चाहता हूँ, मग उडतो. ते डायलॉग बोलतो. हा
मला घरी जायचं आहे. <laughs> ते डायलॉग काय येत नाही, पण मला ते सध्या तर टेन्शन आलं बघून ये.
मग माहिती आहे डायलॉग तुला?
ते बघून ब्लँक झालो मी आता. काय बरं डायलॉग घे म्हणाला मला तू.
अरे घे रे घे, लवकर घे.
नको नको, हे बसलं का बरोबर? सेफ्टी हा नाही.
ते बसलाय. मैं गिरना चाहता हूँ, मैं दौड़ना चाहता हूँ और मैं उडना चाहता हूँ, माझं जोरात ओरड. मग ते उडलेलं टाकू आपण.
काय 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 पहिला मैं दौड़ना चाहता हूँ.
मैं गिरना चाहता हूँ.
हे गिरा तर नाही, ह्याच्यावर कटून गिरताय काय येड्या?
अरे
<laughs> मैं चलना चाहता हूँ, मैं दौड़ना चाहता हूँ, मैं उड़ना भी चाहता हूँ, पर गिरना नहीं चाहता हूँ.
इससे गिरूंगा तो अभी सीधा ऊपर ही जाऊंगा फिर.
ऊपर से सीधा.
गले में हाथ.
बोलती बंद झाली का चालू झाली?
One of the best experience आतापर्यंत. उडण्यात दिली फाटली होती, पण इथे उतरल्यावर म्हणतो हे अजून ट्राय करायला पाहिजे माणसाने आयुष्यात एकदा पोहत पाण्यात पोहायला पाहिजे, निकाडा हवेत उडायला पाहिजे.
म्हणजे माणसाने आयुष्यात एकदा तरी उडायला पाहिजे.
Best experience one of the best experience.
स्वतःच्या जीवावर
काय सांगू आता सांगून बोलून होत नाही एक्सपिरियन्स केल्यावर कळते कसं होते ते बरोबर.
म्हणजे बोलून होत नाही. Experience करायला पाहिजे. हा, तर गेले तर गेले पैसे, पण आयुष्यात एकदा तर उडायला पाहिजे असं आम्हाला वाटायला लागलंय.
स्वतःच्या जीवावर.
हा, उडा उडा. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटा दाबायला विसरू नका.
घंटा दाबायला विसरू नका जय हिंद जय महाराष्ट्र.